तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा होणार आहे NMDC बद्दल. सो मित्रांनो, NMDCने त्यांचा जो काही डिव्हिडंट आहे तो ह्या ठिकाणी काय केलेला आहे, फायनली डिक्लेअर केलेला आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक शेअरच्या पाठीमागे 2 रुपये 30 पैशांचा डिव्हिडंट ह्या ठिकाणी कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. आता जी काय रेकॉर्ड डेट असणार आहे मित्रांनो, ती 21 मार्चची ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट असणार आहे. म्हणजे जर 21 मार्चच्या अगोदर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ह्या कंपनीचे स्टॉक्स असतील तर तुम्हाला ह्या डिव्हिडंडचा काय मिळणार आहे, बेनिफिट मिळणार आहे. ह्याविषयीच आपण चर्चा करू की हा स्टॉक डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण खरेदी केला पाहिजे का आणि इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खरेदी केल्यावर डेफिनेटली आपल्याला काय लॉंग टर्ममध्ये एक चांगले बेनिफिट्स मिळू शकतात का, ह्याविषयी आपण चर्चा करू. सो मित्रांनो बघा, आता 65 रुपये 15 पैसे कालच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस आहे. जर तुम्ही ह्याचा चार्ट आतापर्यंतचा बघितला तर परफॉर्मन्स ह्याचा मित्रांनो बिलकुलसुद्धा चांगला नाही आहे, कारण जेव्हा ह्याचा IPO आला होता तेव्हापासून आतापर्यंत स्टॉकचा जो काय परफॉर्मन्स आहे तो कंटिन्युअसली एक निगेटिव्ह ट्रेंडमध्ये आपल्याला स्टॉकचा चालताना दिसतोय. 40% मायनस रिटर्न्स मित्रांनो ह्या कंपनीने दिलेले आहेत IPO आल्यापासून आतापर्यंत. आणि तुम्ही बघू शकता की बराच वर्ष हा स्टॉक जर मित्रांनो एका रेंजमध्ये फिरायला सुरुवात केली या स्टॉकने तर त्याच रेंजमध्ये हा स्टॉक काय करतो मित्रांनो, राहतो. आता त्याचं मोठं कारण काय मित्रांनो, कारण ही जी काही कंपनी आहे ती पहिली तर एक PSU company आहे, दुसरी गोष्ट म्हणजे मायनिंग सेक्टरची कंपनी आहे. आणि मायनिंग सेक्टर मित्रांनो एक असं सेक्टर आहे ज्याच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स खूप जास्त होतात, कारण ह्याच्यामध्ये जे काही मित्रांनो गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतील, ओके, त्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज वारंवार बदलत असतात, ज्याच्या कारणाने ह्यांचा जो काही बिझनेस असतो तो स्टेबल बिझनेस या ठिकाणी नसतो. आता कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता बघा मित्रांनो, कंपनी जे काय आहे आयरन जे काय असतं म्हणजे लोखंड जे काय असतं, त्याचबरोबर डायमंड असतात, अशा पद्धतीचे जे काही मायनिंग सेक्टरमध्ये जे काही हे आहेत, ओके, धातू म्हणा किंवा प्रेशियस मेटल्स आहेत, ते एक्स्ट्रॅक्ट करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. सायमल्टेनियसली मित्रांनो काय आहे, कंपनी विंड पॉवर जनरेशनमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय अग्रेसर आहे, म्हणजे जे काही विंड पॉवर आहे त्याचं जनरेशन करते आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम किंवा सेल करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता जर तुम्ही कंपनीचे फंडामेंटल्स पाहिले तर फंडामेंटल्स ठीकठाक आहेत. पी बघितला 8.80चा पी आणि बुक व्हॅल्यू 32ची आहे मित्रांनो आणि करंट प्राईस 64 आहे. म्हणजे व्हॅल्युएशन मित्रांनो काय अत्यंत फेअर व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी कंपनीचं आहे. मग फेअर व्हॅल्युएशन आहे म्हणताना आपण ह्याच ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये खरेदी केली पाहिजे का, तर बघा मित्रांनो, मायनिंग सेक्टरचे स्टॉक्स असे असतात, म्हणजे आता तुम्ही उदाहरण बघितलं तर कोल इंडिया, ओके, कोल इंडियाबद्दल सुद्धा मी बऱ्याचशाच वेळेला ह्या ठिकाणी काय बनवलेला आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. कोल इंडिया आणि मित्रांनो NMDC ह्यांच्यामध्ये काही जास्त फरक नाही आहे. दोन्ही कंपन्या मित्रांनो सेम सेक्टरमध्येच काम करतात, मायनिंग सेक्टरमध्येच काम करतात आणि दोघांचा परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता किती जास्त वोलेटाईल आहे. दोघांचं व्हॅल्युएशन मित्रांनो अत्यंत फेअर आहे, पण जे काही मित्रांनो गव्हर्नमेंटच्या बदलणाऱ्या पॉलिसीज आहेत, ओके, आणि त्याचबरोबर मायनिंग सेक्टरमध्ये एक सगळ्यात मोठा मेजर प्रॉब्लेम काय मित्रांनो, हे जे काही सोर्सेस आहेत ते कधी ना कधी संपणार आहेत, ओके, आणि ज्यावेळेला सोर्सेस संपतील त्यावेळेला कंपनीला दुसऱ्या ठिकाणी जाऊन काय करावं लागेल मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन लँड शोधावं लागेल, तिथे पुन्हा उत्खनन करावं लागेल, ओके, एक्स्ट्रॅक्शन करावं लागेल. आणि ही जी काही गोष्ट असते ती मित्रांनो खूप जास्त वेळ खाऊ आणि खर्चिक गोष्ट असते, ओके, ती इतक्या इझिली मित्रांनो लवकरात लवकर ह्या गोष्टी केल्या जाऊ शकत नाहीत. सो त्यामुळे मित्रांनो कुठे ना कुठे मायनिंग सेक्टरचा जो परफॉर्मन्स असतो तो खूप जास्त काय असतो मित्रांनो, ह्या स्टॉकचा परफॉर्मन्स खूप जास्त वोलाटाईल असतो. ओके, पण कंपनीचं व्हॅल्युएशन म्हणाल तर अत्यंत फेअर व्हॅल्युएशनवरती ह्या ठिकाणी कंपनी मिळते. आणि बघू शकता तुम्ही डेट टू इक्विटी रेशो पण मित्रांनो 0.15 ह्या ठिकाणी फक्त दिसतोय. म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स अत्यंत ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो, उत्तम आहेत, हे आपल्याला स्पष्ट ह्या ठिकाणी दिसतं आहे. चला आता आपण बघूया मित्रांनो कंपनीचे टेक्निकल्स काय म्हणतात. सो मित्रांनो बघा, कंपनीचे जे काही टेक्निकल्स आहेत तुम्ही बघू शकता, एक वेज पॅटर्न ह्या ठिकाणी बनलेला होता, त्याचा ब्रेकआउट झाला होता आणि ब्रेकआउट झाल्यानंतर पुन्हा एकदा स्टॉकने काय केलेलं आहे मित्रांनो, रिटेस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या जो काही त्याचा प्रिव्हियस सपोर्ट लेवल होता ते रिटेस्ट करण्याचा या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे मित्रांनो, प्रयत्न केलेला आहे. आता जर तुम्ही बघितलं मित्रांनो, ह्या ठिकाणी कंपनीचा जो काही परफॉर्मन्स होता, बराच वर्ष मित्रांनो कंपनी काय फिरत होती, एकाच रेंजमध्ये ह्या ठिकाणी काय होत होती, फिरत होती. सो हे आपणाला स्पष्ट करून घ्यावं लागेल मित्रांनो की कंपनी जी आहे ती मायनिंग सेक्टरची कंपनी आहे आणि जर आपण ह्या स्टॉकमध्ये अडकलो तर वर्षानुवर्ष तुमचे पैसे ह्या ठिकाणी काय राहू शकतात मित्रांनो, गुंतवणूक करून तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागू शकतं, थांबावं लागू शकतं. सो इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी मित्रांनो तुम्हाला सरळ सरळ ह्या ठिकाणी काय करेन, ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला नकारच देईन. हां, ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही घेणार असाल हा स्टॉक तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक तुम्ही मित्रांनो खरेदी करू शकता. आता मार्केटच्या कंडिशन्स मित्रांनो सध्या तरी ह्या ठिकाणी ठीक नाही आहेत. ओके, पण जर मित्रांनो मार्केटच्या कंडिशन्स ह्या ठिकाणी सपोज करा पॉझिटिव्ह झाल्या तर तुम्ही काय करू शकता, एक साधारणतः मला वाटतंय 69 रुपये 25 पैशाच्या वर तुम्ही ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही मित्रांनो एक मायनसचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता 57 रुपये 30 पैशांचा. आणि डेफिनेटली मित्रांनो तुम्ही काय करू शकता, एक 1:2 टार्गेटसाठी हा स्टॉक काय करू शकता, खरेदी करू शकता. पण मार्केट कंडिशन्स व्यवस्थित झाल्यानंतर इमिडिएटली ह्यामध्ये खरेदी करू नका. आणि डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला खरेदी करायचा आहे का, सो माझं म्हणणं राहील मित्रांनो डिव्हिडंड जो आहे तो अत्यंत क्षुल्लक डिव्हिडंड ह्या ठिकाणी मिळतोय. असं नाही आहे की कंपनी तुम्हाला काय फार जास्त मोठा डिव्हिडंड देते. सो माझ्या मित्रांनो अत्यंत क्षुल्लक असा डिव्हिडंड आहे, त्याच्यासाठी इतक्या रिस्की स्टॉकमध्ये आणि इतक्या वोलाटाईल स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं ह्या ठिकाणी मला वाटत नाही की काही फायदेशीर ठरेल. पण जर तुम्हाला ह्या ठिकाणी हा स्टॉक मित्रांनो खरेदी करायचा असेल सो खरेदी करू शकता. पण अगेन मित्रांनो जर हा स्टॉक 57 रुपयांच्या खाली गेला तर डेफिनेटली मित्रांनो लॉंग टर्ममध्ये काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये आणखी मोठा फॉल येऊ शकतो. आता ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो किती फॉल येऊ शकतो त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करण्याचा ह्या ठिकाणी काय करूया, प्रयत्न करूया. चला आता खालचे लेवल्स किती हा स्टॉक पडू शकतो, खालच्या लेवलला हा स्टॉक किती पडू शकतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सो सिम्पल आहे, फिबोनाची रिट्रेसमेंटचा मी वापर करेन. ओके, सो बघा जसे मी तुम्हाला लेवल सांगितले होते मित्रांनो, एक साधारणतः आता जो काय सपोर्ट लेवल आहे 59 रुपये 56 पैशाच्या जर खाली हा स्टॉक मित्रांनो जायला सुरुवात झाली सो डेफिनेटली मित्रांनो फार मोठे लेवल्स आपल्याला इथे दिसत आहेत. ओके, 38 रुपयांपर्यंत किंवा 40 रुपयांपर्यंत हा स्टॉक सहजासहजी मित्रांनो काय होऊ शकतो, घसरू शकतो. जरी इतक्या खाली नाही आला तर माझ्या मते मित्रांनो ॲटलिस्ट हा स्टॉक काय करेल, 45 रुपयांच्या लेवलपर्यंत येऊन थांबू शकतो असं मला ह्या ठिकाणी दाट शक्यता वाटते. सो जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करताय सो खरेदी नका करू. हां, स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करणार असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, स्विंग ट्रेडिंगच्या हिशोबाने हा स्टॉक तुम्ही खरेदी करू शकता. पण केव्हा 69 रुपये 25 पैशांच्या वर हा स्टॉक तुम्ही खरेदी करू शकता आणि स्टॉप लॉस तुम्हाला स्ट्रिक्ट ठेवायचा आहे 57 रुपये 30 पैशांचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, डिव्हिडंडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक बिलकुलसुद्धा सध्या खरेदी करू नका, एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.